नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय मुंबई रिपोर्टर न्यूज. मुंबई रिपोर्टर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. श्री दत्तप्रकाश प्रतिष्ठान कला क्रीडा शैक्षणिक सामाजिक संस्था आणि झिमरे युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने कोकणातील मुंबईस्थित कोकणवासी क्रिकेट खेळाडूंना विशेष प्रोत्साहन आणि त्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी रविवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सत्यनारायण स्पोर्ट्स क्लब, कोपरी, विरार या ठिकाणी श्री दत्तप्रकाश प्रतिष्ठान चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस पर्व पाचवे या भव्यदिव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून सदर स्पर्धेसाठी एकूण आठ क्रिकेट संघांना संधी देण्यात आली आहे. एक डीव्हीसीसी उंबरवाडी देवाचे गोठणे, दोन डीएमसीसी कातळीवाडी देवाचे गोठणे, तीन जयदुर्गे क्रिकेट संघ वाघववाडी देवाचे गोठणे, चार श्री आई चौंडेश्वरी क्रिकेट क्लब शिवणे खुर्द गावकरवाडी, पाच I C C Goval Dattawadi, सहा विजय ललित क्रिकेट क्लब सोयडेवाडी देवाचे गोठणे, सात मी मार्वेलकर मार्वेलवाडी धाऊलवाडी, आठ जी जी टी क्रिकेट संघ गावेलकरवाडी देवाचे गोठणे या संघामध्ये श्रीदत्त प्रकाश प्रतिष्ठान चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी लढत होणार आहे. अंतिम विजेता संघ आणि उपविजेता संघ यांना भव्य चषक आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच man of the series, man of the match, best batsman, best bowler, sixers king अशी अनेक बक्षिसे देऊन खेळाडूंना गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी अनेक नामवंत खेळाडू व्यक्तिमत्व उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री संतोष the Zimbre आणि संस्थेचे सचिव श्री सुनील अनंत झिंब्रे यांनी दिली आहे. अरविंद बनसोडे, मुंबई रिपोर्टर न्यूज, मुंबई. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.